नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. कडाकेचा हिवाळा सुरू झालेला आहे, थंडी जास्त वाजती आहे आणि अशा वेळेस काय वाटतं, गरमागरम आणि काहीतरी खमंग असं खावंसं वाटतं. त्यामुळे काहीतरी चांगला बेत असणं गरजेचं आहे. त्यासाठीच आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल मेथीचे थालीपीठ. बनवायला एकदम सोपे आहेत, चवीला उत्तम लागतात. चला तर मंडळी सुरू करूयात रेसिपीला. सर्वप्रथम ओवा, लसण आणि अद्रक यांना बारीक वाटून घेतलेला आहे, बाकी कोणता मसाला आपण त्यामध्ये टाकलेला नाही. आता येथे थोडीशी कोथिंबीर आणि खूप सारी मेथीची भाजी आहे, धुवून स्वच्छ घेतलेली आहे. त्याला आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचं आहे. बारीक तुम्ही कट करूनही त्याला घेऊ शकता. एकदम बारीक अशा पद्धतीने आपल्याला त्याला चॉप करून घ्यायचं आहे. हिवाळ्याच्या दिवसात ही चांगल्या प्रमाणात मुबलक आहे आणि आरोग्यासाठीही चांगली आहे. सो त्यासाठी आज आपण मेथीचे थालीपीठ बनवणार आहात. आमच्या इकडं याला धपाटेसुद्धा म्हटले जातं. सो तुमच्याकडं काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. आता येथे आपण पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, 1.5 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण हे थापून बनवणार आहोत. सो त्यासाठी आपण ज्वारीचं पीठ हे थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तेथे आपण 5 ते 7 चमचे तीळ घातलेले आहेत, लसण अद्रकाची पेस्ट घातलेली आहे आणि साधारण 1.5 चमचा आपण येथे लाल तिखट टाकलेला आहे. हळद ही पाव चमचा आपण घातलेली आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जी आपण मेथी चॉप करून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला थापून बनवता येत नसतील तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं ज्वारीचं पीठ कमी आणि गव्हाचं पीठ हे वाढवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ते लाटूनही बनवता येतील. आता या सगळ्याला आपल्याला एक वेळेस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लागेल तसं पाणी टाकून आपण जसं ज्वारीचं पीठ मळतो सेम तेवढ्याच घट्टपणाचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे एक घट्टसर जसं आपण ज्वारीचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे त्या थिकनेसचं आपलं हे पीठ असावं. आणि जर लाटून बनवणार असाल तर जसं चपात्यासाठी आपण करतो सेम त्या पद्धतीने आपल्याला ते बनवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने एक 5 ते 10 मिनिटे आपल्याला चांगल्या प्रकारे याला भिजू द्यायचं आहे आणि नंतर मग आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. तेथे एक सुती कपडा घेतलेला आहे गोलाकाराचा आपण, त्यावर पाणी टाकून घेतलं आहे 10 मिनिटानंतर. आता त्यावर पिठाचा एक छोटासा उंडा करून घ्यायचा आहे आणि त्यावर टाकून मधल्या बाजूने थापत बाहेरच्या बाजूला घेऊन जायचं आहे. म्हणजे मधल्या बाजूने पसरवत ते बाहेरच्या कटापर्यंत आपल्याला न्यायचं आहे आणि त्यालाच गोलाकार द्यायचा आहे. आता बघू शकता मस्तपैकी पाणी खाली यासाठी टाकायचं की जे आपण पीठ वर थापणार आहोत ते चिटकलं जाऊ नये यासाठी आपण त्यासाठी पाणी टाकायचं खाली आणि व्यवस्थित सगळ्या बाजूनी समप्रमाणात थापून घ्यायचं आहे. जाड पातळ आपल्या आवडीनुसार आपण त्याला ठेवू शकतो. एकदम चवीला मस्त अशी लागतात, खमंग लागतात. जर तुम्हाला 3 पीठं मिक्स करून बनवायची नसतील तर साधं ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करून बनवू शकता किंवा डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून तुम्हीही थालीपीठे बनवू शकता किंवा नुसत्या डाळीचीही बनवू शकता. बनवणं आपल्या हातात आहे कशा प्रकारे बनवायचं हे. आणि चवीला तर एकदम छान लागतात, गरमागरम तर खायला बटरसोबत, तुपासोबत, दह्यासोबत मस्त लागतात. आणि आता काय करायचं, एक सपाट हाताने आपल्याला त्यावर थापून घ्यायचं जेणेकरून जे बोटं उठलेली असतात ते दिसत नाहीत. तवा गरम झालेला आहे, त्यावर आता आपल्याला याला टाकून घ्यायचं आहे. एकदम मधोमध टाकून घेऊयात जेणेकरून हे बघा. आणि वरच्या बाजूने एकदम हात आपल्याला पसरवून घ्यायचा आहे जेणेकरून जे कपड्याला चिटकलेलं थोडंसं जे पीठ असेल ते पीठ चिटकलं जाणार नाही कपड्याला. काढून घेऊयात कपडा. आता सगळीकडून थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि एका मिनिटभर आपल्याला त्याला व्यवस्थित खालच्या बाजूने भाजू द्यायचे. जसं वरची बाजू थोडीशी सुकायला लागली दिसली की लगेच आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे. अर्थात समजून घ्यायचं की खालच्या बाजूने थोडंसं ते चांगल्या प्रकारे भाजली गेलेली आहे थालीपीठ. आता त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. सगळीकडून कडा मोकळ्या करून घेऊयात आणि त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आणखीन एक वेळ सगळीकडून तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस असं आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे ही आपली ही थालीपीठ बनवून तयार होतात, चवीला उत्तम लागतात. तिळाने जो खमंगपणा येतो, हा तीळ हे आपल्याला भाजून टाकायचे आहेत जेणेकरून त्याचा स्वाद जो आहे तो आणखीन बाईटमध्ये खूप छान प्रकारे येतो. अशा प्रकारे हे गरमागरम अशी थालीपीठे आपली बनवून तयार झालेली आहेत. याला दह्यासोबत, लोणच्यासोबत, बटरसोबत, कशासोबतही आवडीने तुम्ही खाऊ शकता. गरमागरम तर खायला एकदम मजाच वेगळी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.